नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता <coughs> सॉरी, आज आहे रविवार. तर आता 10 वाजलेत. तर आज आणि सगळ्यांना आज आहे एकादशी. तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बऱ्याच जणांना उपवास असेल आणि मला पण आहे. पण माझ्या सकाळी लक्षात आलं की ही मोठी एकादशी आहे ना, कार्तिकी एकादशी. माझ्या लक्षातच नाही, मला वाटलं छोटीच आहे. तर सकाळी मग मला आठवण झाली, म्हणजे आमच्या शेजारच्या मुलाने सांगितलं की दीदी तुला उपवास आहे का? म्हटलं काय आज? तर म्हटलं अगं आज मोठी एकादशी. मग मी सकाळी 7-7:30 वाजता तांदूळ भिजायला टाकले, तर होईल तसं 11, 12, 1 वाजता करेल. आणि सकाळी एक ॲपल खाल्लं आणि दूध पिले एक ग्लास, त्याच्यामुळं अजून तरी काही भूक लागलेली नाही आहे. आणि मुलांना ना शेवया करणार आहे. तर मी गव्हाच्या शेवया आई देत असती मला करून, गव्हा आणि रवा नाही का मिक्स त्या, तर त्या संपल्यात. आणि मग मी डायरेक्ट इथं आहे आमच्या इथं शेवया करून देतात, तर त्या डायरेक्ट रव्याच्याच, पूर्ण रव्याच्याच आणल्यात, तर त्या पण छान लागतात खायला. सकाळी त्यांनी चहा आणि बिस्किट खाले, सॉरी दूध आणि बिस्किट, चहा नाही, दूध आणि बिस्किट खाल्लेलं आहे. तर आता म्हटलं परत त्यांना काहीतरी करावं, मग शेवयांना पाणी ठेवलं आहे उकळायला, तर उकळलेलं आहे. तर ए सई ऋतू, तर मुलांना पण आवरलं आहे आता त्यांचं पण. तर बघा दोघं पण रेडी झाले आणि सई बघा जादू. <laughs> हाय करा, गुड मॉर्निंग. हा हा हा, सई बघा सई. <laughs> तिला म्हटलं नको टोपी घालू, तरी मला म्हणते मला टोपी घाल, टोपी घाल. हा हा, छान आहे छान. बघू सई, केस आहे ना तिचे धुतले, पण माझ्या लक्षात आलं आज कसं एकादशी ना, तर केस कट करतात की नाही काय माहिती. म्हटलं मग जाऊ दे आता, राहू दे. अगं बाई, हा पाणी पिती, पाणी पिती. तर चला तुम्हाला शेवाय खायचे ना, चल बनवतो. इथं पाणी उकळलेलं आहे आणि इथं शेवया घेतल्यात मी, दोघांना ठीक आहे तेवढे. तर आता ना त्याच्यात टाकते. हा देते देते. सईला आहे ना नुसती शेवई आवडते खायला, म्हणजे कच्ची खाते. आणि याच्यातच थोडीशी साखर, हा देते देते, आणि दूध आणि तूप टाकायचं, म्हणजे झाल्या मुलांना रेडी शेवया.
पहिले आम्ही लय शेवाय खायच्या, आता काय म्हणजे खायचो, आता जरा फरकच पडलाय. आता काही कोणी एवढं आठवत पण नाही पटकन, असतात. आता चांगलं शिजून देते. आणि इकडं तांदूळ टाकलेत मी सकाळी, तर बघा बऱ्यापैकी भिजलेत. तसं काय आता 2 तास झालेलेच आहेत त्याला. तर हे चांगलं शिजवून देते याला मस्त. आणि आजचं वातावरण पण असंच आहे, एकदम ढगाळ, पण सकाळी छान सूर्य उगवला होता मस्त. अर्धा एक तास तर आम्ही मस्तपैकी उन्हाला बसलो होतो सकाळी. तर आता परत असं झालंय. आणि माझे कपडे वगैरे झाले धुवून. असं कसं ह्या वातावरणात आहे ना कपडे वाळत पण नाही लवकर, त्याच्यामुळे पटकन धुतलेलीच चांगलं.
तर आता मी इथं घेतला हा बॉक्स. तर याच्यात काय आहे तुम्ही म्हणशाल, तर हे ना कपड्यांचं एक ऑर्गनायझर आहे. तर पहा हे असं. तर याच्यात यांचे कुर्ते वगैरे किंवा असे कधीतरी वापरले जाणारे जरा फेस्टिवल वगैरे काही कार्यक्रम असेल तर त्यानुसारचे मी कपडे याच्यात ठेवले. तर आता काय झालं, तर दिवाळीमध्ये मी यांच्यासाठी वरती कपडे काढून ठेवली होती. आणि तुम्ही म्हणशाल हे आता 4-5 कुर्ते आहेत, पण एवढे नाही. काय केलं अगोदर साफसफाईच्या वेळी काढून धुवून ठेवले होते, तर त्यांना जे व्यवस्थित येईन किंवा वाटेल ते त्यांनी घातलं होतं असं. तर त्याच्यासाठी मग एवढं सगळं धुवून वगैरे ठेवलं होतं मी. आणि आता यांनी काय परत त्याच्यात ठेवलंच नाही, कारण मी गेले माहेरी. तर मग म्हटलं चला आता आज हे तरी काम करून घ्यावं, नाही तर मग कसं एवढं धुवून पण उपयोग नाही, परत धूळ बसली की मग झालं. पण हे जे ऑर्गनायझर आहे ना खरंच छान आहे बरं का. मी साड्यांसाठी पण एक घेतलंय, ते एकदम असं सिम्पल आहे, आपण कसं म्हणतो असं म्हणजे काय त्याला कापडी असं, आणि त्याला अशी चेन आहे. पण हे जे आहे ना तर हे पहा असं पुठ्ठ्याचं आहे, आतून आहे ना म्हणजे चौकून त्याला पुठ्ठा आणि वरून कापड आहे पहा हे असं, आणि त्याला असं चिटकाचं आहे असं दोन्ही साईडने चिटकवण्यासाठी. तर बघा हे असं हे अशा पद्धतीचं आहे. पण मला ना मग त्या म्हणजे जे साड्यांपेक्षा ना तर हेच मला छान वाटलं जरा, कारण टिकायला पण कडक आहे. पण ही काय होते सही नाही, याच्या 2-3 वेळा पडलेली आहे अगोदर पण, आणि आता पण ती तसंच करते. तर त्याच्यामुळे ते बघा पडून जे चिटकवायचे ना ते थोडंसं वाकलेलं आहे. तर मी आता म्हटलं दोन्ही कोण जरा हे करेल, पण खरंच छान आहे हे म्हणजे. आणि याच्यात भरपूर सामान बसतं बरं का, म्हणजे दिसतंय असं पण भरपूर आहे. तर असं धरायला वगैरे पण आहे. आणि याच्यात एक छोटंसं पण आहे, म्हणजे 2 होते, तर ते पण आहे माझ्याकडे.
तर दुपारून मग मुलांना झोपवलं आणि तितक्यात माझं एक पार्सल आलं. तर ते काय आहे या बॉक्समध्ये तुम्हाला मी दाखवते. आणि एकदम स्वस्तात बसलं मला. आता सेल चालू होते ना, तर एकदा असंच स्क्रोल करताना फ्लिपकार्टवरती मला जरा दिसलं, म्हटलं मग चला. तर हे पहा, हे काय नथ नाकातली आणि छान आहे, जरा वेगळ्या दोन डिझाईन आहेत. तर मी केलं होतं ऑर्डर, तर आलं काल ते दुपारी. तर पहा एक अशी डिझाईन आहे आणि छान आहे, नाजूक मस्त. आणि म्हणजे मी आता तुम्हाला घालून पण दाखवते तुम्हाला लगेच आणि प्रेसची आहे अशी, आता शक्यतो प्रेसच्याच राहतात बा असं. माझ्याकडे आहे एक सोन्याची नाही का आपली असती मोत्याची ती लग्नातली ती, पण मग ही जरा वेगळी, तर बा अशी दिसते. आता कसं आपला गेटअप वगैरे नाही म्हणून, पण एकदा जर साडी वगैरे घातली ना, तसं जर आपण तयार झालो ना तर मग छान वाटते. तर पहा असं मला वाटलं नव्हतं की ऑनलाईन पण एवढी, कारण मी पहिल्यांदाच ऑर्डर केलं असं, म्हणजे काहीतरी नथ किंवा असं दागिना वगैरे, असं कपडे वगैरे असतातच, पण हे असं तर बघा डिझाईन अशी आणि एकदम सिम्पल सोबर आणि छान, असं खूप बटबटीत पण नाहीये. आणि माझ्याकडे अशी डिझाईन पण नव्हती, खोटे आहेत एक दोन, पण ह्या अशा डिझाईनमध्ये नाही आहेत. तर मला आवडलं आणि स्वस्त आहे. तुम्हाला सांगू का, 100 रुपयाला एक बसली मला. तर त्यामुळं म्हणजे मला तर स्वस्तच वाटली, कारण शॉपमध्ये मी विचारले होत्या यांच्या किमती, तर <laughs> भरपूर आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. आणि मी ना 2 वेळा शॉपमधून घेतलेलं का, तर प्रेस करताना ज्याची ते म्हणजे दांडा असतो का तोच तुटून जातो. तर यांचा दांडा पण चांगला, तसं आपण पण व्यवस्थित त्याला हँडल करायच लागतं. तर बघा हे असं आणि जरा वेगळं म्हटलं बघू ऑर्डर करून. तर तुम्हाला पण कशा वाटल्या मला नक्की सांगा. तर बघा ह्या अशा दोन डिझाईन वेगवेगळ्या आणि खरंच खूप छान आहे, म्हणजे मला तर खूप आवडल्या. आणि आता कधी आता कोणता सण येतोय <laughs> कधीतरी आता पाडवाच येतोय ना, तर घालेल मी संक्रांतीला पाडव्याला कधीतरी घातलं तर तुम्हाला नक्की दाखवल. तर तुम्हाला पण कशा वाटल्या ह्या नथ मला नक्की सांगा. आणि हा, आणि मी आता व्हॉइस ओव्हर करते, तसं हिचं मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे. मी तुम्हाला नथ दाखवते, तर ती ना माझ्या कानातलं घेतले तिने खोटं आणि ते ती मोबाईल समोर दाखवते. <laughs> ती एवढी तिला पण सवय झाली पा. <laughs> दे ठेवून दे, ठेवून दे. तर चला आता तर ना कालची कपडे सुकलेली नव्हती ना, तर पाऊस आलता, मग मी ती पुढं ठेवली होती. तर मग म्हटलं चला जी जी सुकल्यात ती कपडे तरी निदान आतमध्ये घड्या घालून ठेवावी.
तर काय होतं आता एवढं ते ना एवढं आभाळ आहे ना, म्हणजे सगळीकडेच आहे बरं का, पण मग कपड्यांचा पण एवढा प्रॉब्लेम होतो. आणि असं मध्येच पाऊस तर एवढा आता जरा 2 दिवस झाले इकडे पाऊस नाही येते बरं का, पण आभाळ भरपूर आहे. पाऊस नाही पण आभाळ आहे, चांगलंच आभाळ आहे एकदम असं, म्हणजे ऊन नाही पडत, पडलं तर तासभर पण नाही, अर्धा तास सकाळचं जरा 5-10 मिनिटं सूर्य आला की लगेच जातो, असं वातावरण होतंय. आणि त्यात कसं ना जरा कपड्यांचं जास्तच वांद होते सुकण्याबाबत, तर तरी पण म्हणजे सुकतात बऱ्यापैकी, हवा वगैरे असते ना तर त्यामुळं. आणि मी काढून घेते, दुपारीच काढली कारण ही कालची ना, कारण कसं परत पाऊस वगैरे जर आला तर मग मागची कपडे पुढे टाकायला लागते ना त्यामुळं. तर मग नंतर मुलं उठली दोघं पण, मग त्यांना खायला वगैरे दिलं, त्यांचं खाऊन वगैरे झालं सगळं. मग परत मी सगळं झाडून घेतलं. आणि भाजी, तांदुळक्याची भाजी आणली होती ना ऐकून त्या दिवशी, म्हटलं ती निवडून तर ठेवावी, तर मग तेच काम करायला घेतलं मी. आणि आता ना बघा हा म्हणजे हा जो व्हिडिओ घेतो ना ही क्लिप, तर ती ऋतू घेते आणि त्याला ना बऱ्यापैकी आता समजायला लागले बरं का, कसं घ्यायचं कसं नाही. तर तो ना मापात म्हणजे बघा ना जास्त व्हिडिओ शेक पण होत नाही, म्हणजे जास्त असा हलत वगैरे नाही, व्यवस्थित आहे एकदम बघा. आणि म्हणजे अँगल पण त्याला समजायला लागलं, त्याला जर आपण म्हणजे सांगितलं ना असं धर. आणि सईची लई लुडबुड चालू होती बरं का. काय होते त्याने कॅमेरा म्हणजे मोबाईल हातात पकडला का तिचं पण चालू असतं की मला पण मला पण मला पण असं. तर काय करतो ऋदूला अगोदर व्यवस्थित शूट घ्यायला लावतो आणि तिला ना बंदच देतो, म्हणजे सेकंद नाही पडत कॅमेरा बंद, फक्त चालू असं. आणि तिला म्हणतो हा धर धर कर तू, मग ती पण म्हणते हा आई दिसती हे ते असं. तर भाजी ना निवडायला म्हणजे एवढी खराब नव्हती, कारण एकदम कोवळी कोवळी होती ना. आणि आता उद्या म्हटलं ऋतूच्या डब्यावरती भाजीच देईन, त्याला आवडती तांदुळक्याची भाजी आणि मला पण आवडती आणि चांगली पण असती खालेली. तर संध्याकाळी ना मला तर उपवास होता आणि म्हटलं चला निदान मग काय एवढा स्वयंपाक नाही तर आळूच्या वड्या तरी करून घ्यावं. ऐकून पान आणली होती ना, तर मग छान झालं बरं का ह्या वेळी वड्या. गेल्या वेळी जरा पीठ आहे ना थोडंसं सैल झालं ना, पण ह्यावेळी मापात झालं. आणि ही जरा मोठीच केली, एक सेपरेट आहे ना, ती जरा पानं होती 2-3 एक्स्ट्रा वडीपेक्षा, तर मग करून टाकली ती पण वडी मोठी आणि छान झाली त्या. तर मग सगळ्या केल्या वगैरे. आणि तुम्हाला तर माहिती मी नेहमी करते तसेच केल्या त्या, हिरवी मिरची लसूण तीळ वगैरे टाकून मस्त. आणि मग कुकरला लावून दिल्या, कारण कसं आता मग उद्या सकाळच्या व्यवस्थित होते, नाहीतर ना लगेच गरम गरम याच्यात त्या व्यवस्थित कट नाही होत ना. आणि मला उपवास आहे, तर मग यांनी तो नायलॉनचा नाही का चिवडा असतो तो यांना सांगितलं होता मी आणायला.
तर मग ते आलते घेऊन, कारण खिचडी नको वाटते आता परत संध्याकाळी पण. एकतर माझं काल पण पोट दुखत होतं ना, आज पण म्हटलं नको लई खिचडी खायला. तर हे पहा मग ना वड्या ना थोड्याशा कोमट होत्या, तर एकच मी कट केली फक्त आणि तव्यावरती यांना हे केलं होतं ना भाकर, तर त्याच्यावरच गरम केल्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.